आपण आपण यापूर्वी कधी भेटलो आहोत का?
काय
यापूर्वी आपला कधी संवाद झालाय का?
नाही हो, मी तरी माझ्या जीवनात आपल्याला प्रथमदाच पाहतोय.
नाही नाही,
याच्या आधी मी आपल्याला तरी कधी पाहिलं नाही. असं असताना आपण याआधी मला कधीतरी पाहिला काय?
मला असंच वाटतंय यापूर्वी आपण कधीतरी भेटलो आहोत, आपला संवाद झालाय का कोणास ठाऊक, पण मला क्षणोक्षणी वाटतंय.
काय तुमचं मन तुम्हाला ग्वाही देऊ लागलं आणि तो मुखकमल तुम्ही पाहिलात आणि तुमची मनदेवता तुम्हाला सांगू लागली, हा चेहरा याआधी कधीतरी तुमच्या तुम्ही अवलोकला.
हो हो, काय?
पण काय मी तुम्हाला कधी पाहिलेला नाही, पण आश्चर्य वाटलं आपल्याबद्दल. आपल्या सर्वांगाचं मी निरीक्षण करतोय. या काशीतही मी आपल्याला आधी कधी पाहिलं नाही.
हम्म
शिवाय हा चेहराच आमच्यासाठी नवखा.
हम्म.
मग असं असताना आपण एकट्या इथं कशा काय?
केवळ या निसर्गाचं रममाण व्हावं या उदारतेतून मी इथं आले होते. राजकर्ते राजा चंद्रसेन यांची कन्या मी, कलावती.
नाव आपलं कलावती.
हो, पण आपला परिचय?
काही हरकत नाही का? दोन अनोळख्या व्यक्ती एकत्र झाल्या म्हटल्यानंतर परिचय होणं साहजिक गोष्ट.
हम्म
आपला परिचय आपण मला कथित केला, आता माझा परिचय ऐका.
हम्म
सुवर्णखंडाचा नृपदंड ज्याने आपल्या हाती दिला ते सुवर्णखंडाचे नृपती राजे भद्रसेन यांचा मी पुत्र.
हा,
नाव माझं शूरसेन.
पुनश्च प्रणाम करते,
सत्यस्थितीत जर पाहायला गेलं त्या सुवर्णखंडाचा आणि या काशीचा मी अधिपती आहे. तेव्हा काही हरकत नाही.
पुनश्च प्रणाम करते, कारण आपली योग्यता मी जाणते आणि त्या योग्यते नृपतेला मी पुनश्च प्रणाम केला.
परमेश्वर आपल्या मनातील साऱ्या सदिच्छा सदैव परिपूर्ण करेल असा माझा मंगलमय आशीर्वाद. पण मी आपल्याला आशीर्वाद देणार आहोत. विश्वंगंता परमेश्वराच्या मनात असेल ते या विश्वात कुणालाही चुकलेलं नाही. पण ओळखी झाली, मी आपल्याकडे नेत्र कटाक्ष टाकेला, माझं मनही समाधानी झालं. पण त्याचबरोबर मी कर्तव्याचा पूजक आहे, मी कर्तव्याचा उपासक आहे. तेव्हा एक जबाबदार पुरुष या नात्यानं माझ्या कर्तव्याच्या दिशेनं मला प्रयाण करणं अनिवार्य होय. तेव्हा विनंतीपूर्वक सांगतोय तुम्हाला, एकट्या इथं थांबू नका, तुम्ही तुमच्या स्वस्थानी चला. मी माझ्या कर्तव्याच्या.
आला माझ्या हाकेसाठी आणि झाल्या मिठी गाठी, जन्मजन्मीच्या या गाठी, सख्या संगताने होताने
राजा शूरसेन, पहिल्या नजरेतच प्रेमात पडलास, मग आता आडेनडे का?
आला माझ्या साठी आणि झाल्या भेटी गाठी. दादा सख्या
मनात तुझा प्रश्न निर्माण झाला, मला अजूनही ओळखायला येत नाही. आणि बोल ना, तू बोलत राहावंस आणि मी ऐकत राहावं.
वा, असोच राव, असोच राव, असोच राव रे बाबा. वाईट राव, माझ्या वाईट तोंड फिरे म्हणे.
सख्या
तसंच बसान राव. वाईट राव, वाईट राव, वाईट राव, बरोबर दिसलो अगदी जाग्या.
तुझ्या मुखातून एवढे शब्द ऐकले आणि मन माझं खऱ्या अर्थानं समाधानी झालं.
हा
माझ्याही मनात तेच चांदणं चालत होतं. माझं मन मला क्षणाक्षणाला सांगत होतं आणि माझं मन जे मला सांगत होतं ते सत्यच होतं हे या काळानं मला दाखवून दिलं.
काय बरा?
माझ्या मनातले भाव तुझ्या अधरावर स्वार झाले. ही परमेश्वरी किमया. पहिलीच भेट झाली पण ओढ जमली युगायुगांची. पहिलीच भेट झाली पण ओढ जमली युगायुगांची. जादू कशी घडली आपल्या दोन लोचनांची.
सख्या सकला.
आणि अहो
आहे पण वा
अहो, ही कुणीतरी व्यक्ती आपल्याकडे पाहते.
मी इल्लय निसर्गाचा चित्र काढू, पण या गावला बऱ्यापैकी कंटून.
नक्कीच आपल्या सगळ्यांना काहीतरी होणार.
वा
काही हरकत नाही. चोरून चोरून आमचं प्रेम पाहणाऱ्या या व्यक्तीचा समाचार मी घेईन,
सुंदर.
नक्कीच घ्यायला हवं.
चिंता करू नकोस. उठ उठ.
काय काय चाललंय?
हा तसा काय नाही, पाऊस पडा होतो त्याचा वाईट चित्र काढतो.
काय चाललंय? चित्र?
हो मी चित्रकार, मोठी मोठी चित्र काढतलं.
हे हे चित्र इथं काय कर?
आता हे इले तर कसं निसर्ग अगदी हिरवोगार दिसला, हुतूर पाऊस पडाक लागलो, पाणी व्हावाक लागला, सगळं काढून घेतला.
हा हा हो,
हो तर
म्हणजे चित्रकार आहात,
काहीतरी काहीतरी घोटाळा झालाय.
मोठं चित्रकार मी आता देवा शपथ.
मलाही तसंच वाटतंय. काय
ह्या बघा
यांचा समाचार घ्यायलाच हवा.
हे समाचार बघूया.
हो हो.
निसर्गाचा चित्र सोडा, उडते जे पक्षी असतात ते सुद्धा मी काढले.
मग मग एक प्रश्न विचारू, राग धरू नका.
ना
उडत्या पक्ष्यांचं तुम्ही चित्र काढता, कित्येक उडते पक्षी आतापर्यंत दिसले तुम्हाला?
होय सांगा घ्यायचा नाही त्या पक्ष्यांका काय माप असा का?
बरेच चित्र उडत्या नाही, तशा दृष्टीनं मी विचारलेलं नाही.
हो
उडत्या पक्ष्यांचं तुम्ही चित्र रेखाटलात ना, मग मला पाहायचं आहे.
हो हा हा हा
उडत्या पक्षाचं चित्र रेखाटणं ही साधी गोष्ट नाही, त्यासाठी ती सुद्धा कला परमेश्वरानं खऱ्या अर्थानं द्यावी लागते.
होय बरोबर. ह्याच्यात ह्याच्यात सगळा असा, ह्या माझ्या ताम्रपटात सगळा लिहिला काढलेला
म्हणजे म्हणजे मला ते चित्र पाहण्याची संधी आपण उपलब्ध करून द्या.
वही द्या वागता.
पण मला सांगा, चित्र मी ते पाहिनच, पण आम्ही दोघेही इथं असताना नकळत तुमच्याकडे आमचा नेत्र कटाक्ष गेला.
काय हा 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 हा
तुम्ही म्हणालात निसर्गाचं चित्र रेखाटण्याच्या उद्देशानं तुम्ही आलात, मग लपून लपून आमच्याकडे काय बघत होता?
होय नाही नाही तसा काय बघी नाही आता दिसला बरा कंटूनचा बरा दिसता तर कोणी बघतो, बरा दिसता तर कोणी बघतलो.
काय
डोळे देवान कित्याक दिले हो?
बरोबर, चांगलं आहे ते जरूर बघा.
बरा वाईट सगळा बघूची असा. मग आमका वाईटही बघूची सवय असा.
असं
पण हे नाईलाज असा. काय त्या चित्रकाराक सगळ्या गोष्टी योग्य लागतात.
काही हरकत नाही.
बरे वाईट आता सगळेच काय बरी चित्रा काढतलं, सगळेच काय जगात माणूस बरे असतात. खरा तर खरा
तुम्ही चित्रकार नेमके आहात कसले? म्हणजे बरं रेखाटणारे की वाईट रेखाटणारे?
याप्रमाणे
मला वाईट अशी पाठ फिरवणाऱ्या
तरच माणसाचे दिवस आयुष्यातले सगळे जातले बरे.
काही हरकत नाही. आता उत्सुकता माझी वाढूच लागली.
काय सांगता?
तुम्ही जे पाहता ते म्हणे तुम्ही रेखाटता, मग आतापर्यंत तुम्ही काय काय पाहिलात आणि काय काय रेखाटलात हे मला एकदा दाखवा.
होय ह्या बघा, ह्या काय
अहो अहो,
अरे अरे, उभे आमचं चित्र, अरे ही माझी कला.
आपलं अहो,
ओ तुमची कला नाही माझी कला.
मी तसं म्हटलेलं नाही.
हा
हे जे तुम्ही चित्र रेखाटलात ना, हे कदाचित आता आमचं इथलं पाहून तुम्ही चित्र रेखाटला.
हा ती
मी काय म्हणालो माहितीये का?
होय होय होय. हा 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 हा
ही माझी प्रियसी, हिचं नाव कलावती, तिचं अगदी हुबेहूब चित्र तुम्ही रेखाटलेलं आहात.
ही माझी कला.
म्हणून मी म्हटलं रेखाटला ती तुमची कला, पण जिचं रेखाटलात ती माझी कला.
हा ती घेऊन जा तुम्ही.
पण मला मला यांचा काहीतरी संशय येतोय.
हा काय मलाही येतोय.
नक्की आपलं चित्र रेखाटलं यांनी म्हणजे आपल्यावर पाळत ठेवू नये, काहीतरी स्वार्थ असेल.
हा, काही काहीतरी स्वार्थ असेल. तू विचारतेस की मीच विचारू?
तुम्हीच विचारा.
काही हरकत नाही. आमचं चित्र तुम्ही रेखाटला, आल्या आल्या तुम्ही काय म्हणाला?
होय काय
निसर्गाचं चित्र रेखाटण्यासाठी आला होता.
बरोबर
मग
बरोबर.
निसर्गाचं जर चित्र तुम्हाला रेखाटायचं होतं तर आमचं कसं काय रेखाटलं का?
काय असा निसर्ग बघता बघता तुम्ही कधी मध्ये हातान रेखाटला की माका कळत नाही. जसं हात माझो चालता, जसा पाणी व्हावता तसं माझो हात चालता. देवा शपथ.
म्हणजे खरेच चित्र तयार होईल.
आता ह्या काढल्या असा चालता चालता त्याच्यावरतून समजा
अगदी
आपलं हुबेहूब चित्र यांनी रेखाटलं.
माझंही चित्र अगदी हुबेहूब रेखाटलेलं आहे. तुमचा तुझाही चेहरा चेहरा ते त्यांनी हुबेहूब रेखाटलेला आहे.
आता अजून उत्सुकता वाढली.
काय?
अजून काही चित्र त्यांच्याकडे असतील तर पाहायची.
हा, यातच असतील ना?
होय तर दाखवू काय बघा, त्यांच्यापेक्षा चालता बोलता चित्र.
पाहू. अरे
काय
थांबा थांबा, किती सुंदर चित्र रेखाटलंय बघ.
हे
हे चित्र
हे चित्र, ह्या चित्र काय गोदावरीची नदी, गोदावरी नदी.
काय म्हणता?
देवा शपथ व्हावता पाणी बघा.
कला
चित्रात सुद्धा वाटा गोया पाणी व्हावता.
हा, गोदावरी नदी.
तुला खरं सांगू, गोदावरी नदी मी पाहिली नव्हती, पण ज्या अर्थी आमचं हुबेहूब चित्र यांनी हुबेहूब रेखाटलं, कदाचित गोदावरी अशीच असावी.
आता यातच गोड मानून घ्या.
अजून अजून एखादं चित्र तुम्ही रेखाटलं असेल तर विनंती करतोय, अजून एखादं चित्र दाखवा.
त्याच्यापेक्षा धूत तापा, धूत पापा, धूत पापा नदी.
काय काय हा, म्हणजे हे हे खाली जे चित्र तुम्ही रेखाटला ती नदी, या नदीबद्दल मी कधी ऐकलंच नव्हतं.
ह्या काय? होय
हो, मी पण नाही.
अ, काही सांगू शकाल? आता ज्या अर्थी तुम्ही चित्र रेखाटलात म्हणजे त्या स्थानापर्यंत तुम्ही पोचते झालात.
हो, बरोबर.
मग अ, चित्र जर पाहिलं तर आकर्षण निर्माण होतंय.
होय.
नेमकं नाव आणि
धूत पापा नदी ह्याचो अर्थ काय?
काय प्रकार
जी पापा आम्ही करतो झाडाच्या आडोसा आणखी खंय, ह्या नदीत घाला काय ती पापा धुवून जाते, म्हणून एका धूत पापा नदी.
म्हणून नाव तसं.
होय.
तुम्ही तिथं गेला,
मी गेला, मी कित्याक जाऊ गं? मी अजून पाप करूच नको.
तुम्ही गेलात ते फक्त चित्र रेखाटण्यासाठी गेला.
बरोबर आहे. जा बरा असा आणि माका कळलं अमके ते बा बरा थंय मी आस.
तुमच्यासारखे पुण्यवंत तुम्हीच.
देवाचे.
बरं, आता उत्कंठा आमची अधिक वाढते.
अजूनच वाढू लागली.
अजून अजून तुम्ही काय या विश्वातील नाविन्य पाहिलात आणि रेखाटलात ते कृपया आम्हाला दाखवा.
काय? ह्या बघा, ह्या बघा, ह्या बघल्या, ह्या बघल्या.
अहो, किती सुंदर.
स्वामी,
कलावती, काय झालं?
हे चित्र पाहिल्यानंतर मला असंच वाटतंय या ठिकाणी मी नक्कीच गेले.
काय
या ठिकाणी मी नक्कीच गेले.
हो, चित्रात रेखाटलेलं हे स्थान तू पाहिलंस?
हो, मला आठवतंय. माझ्या ओळखीचं वाटतंय.
काय सांगतेस?
हो.
हा संशय निर्माण झाला. चित्रात जर पाहिलं, हे स्थान याआधी मी कधी पाहिलं नाही.
हा,
अ,
पण मला असं वाटतंय की या स्थळापर्यंत मी गेले.
तुझ्या मनात पण नेमकं हे स्थळ कुठलं हे तुला कळत नाही. मग ज्या अर्थी यांनी त्या चित्र रेखाटलं म्हणजे त्या स्थळापर्यंत हे पोचते निश्चितच झाले.
नक्कीच.
मग यांना विचारून आपण खात्री करून घेऊया.
हो, काय हरकत आहे.
खात्री करायला काय हरकत आहे? अ, काका म्हणून मी आपल्याला
तुमच्या बुद्धीत मग वाटत तुम्ही बोला.
काका
तुमच्या बुद्धीत पटात काका होना, मामा होना, म्हातारो होना, जाणतो होता तुम्ही आधी बोला. तसं काय मी अजून म्हातारो नाही.
काका मामा ठीक आहे, पण काका म्हणून आवडीनं मी तुम्हाला हाक मारेन.
चला चला.
काका, मला सांगा, हे जे चित्र तुम्ही रेखाटला हे चित्र नेमकं कुठचं?
हा हा,
या आ?
रुद्रव्यापी, रुद्रव्यापी.
रुद्रव्यापी
होय.
नाव ऐकिवात आहे तुझ्या का? नाव तर ऐकलं नाहीस.
नाही,
मग चित्र पाहून तुझ्या स्मृती तुला उजाळा देत आहेत की इथं तू गेली आहेस.
मी इथे गेले.
मला एक सांगा, काय म्हणालात?
काय?
रुद्रव्यापी.
रुद्रव्यापी.
चित्राला मी अवलोकन केलं, काय प्रकार हा?
आ? आ?
काय
हे हे नाव ऐकल्यानंतर मला काहीतरी विचित्रच भास होऊ लागले.
म्हणजे
हे नाव नाव ऐकलंय मी, पण कधी ऐकले, कुठं ऐकलंय ते ते नाही आठवत मला.
काय?
पण मला
कलावती, कलावती, ते आश्चर्य वाटते तुझ्याकडे पाहून. चित्रात एखादी गोष्ट तू पाहतेस का? आणि ती गोष्ट पाहता क्षणी तुझ्या स्मृती तुला सांगतायत की या स्थळापर्यंत तू पोचलीस.
हो.
मग
आणि आता माझ्या मनात इच्छा देखील निर्माण झाली आहे.
इच्छा
आपण तिथं जायला हवं.
काय?
हो, त्या त्या रुद्रव्यापीत त्या रुद्रव्यापीत मला स्नान करायचंय.
काही हरकत नाही कलावती, प्रेम केलंय मी तुझ्यावर. अर्थात तुझ्या मनात निर्माण झालेली ही इच्छा मी अपूर्ण ठेवेन का? तुझ्या मनात इच्छा निर्माण झाली ना, चित्रात जी नदी तू पाहिलीस किंवा चित्रात जे दृश्य तू पाहिलंस, त्या रुद्रव्यापी स्थानापर्यंत तुला जायचं आहे.
हो,
मी तुला शब्द देतोय, ही तुझी इच्छा तुझ्या प्रियकर या नात्यानं शूरसेन पूर्ण करेन. काही क्षण थांब, मला एक सांगा.
राजानू माका आधी एक सांगा, मी आता ह्या नाव घेतलं रुद्रव्यापी, हिका मळमळल्यासारख्या कसा झाला?
हा, आता मी तरी काय सांगू तुला?
हा? नाही दोघाय जरा तरुण दिसतात तेव्हा.
नाही नाही हो काका, गैरसमज करून घेऊ नका.
हो
ही आता काही क्षणापूर्वीच मला भेटली.
हो हा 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 म्हणजे अजून नाही लगीन नाही, मग हरकत नाही.
हो, तेव्हा असं काही नाही, फक्त विनंती करतोय
माका आपला वाटला काय विचारलं राग मानू नको, मळमळल्यासारख्या करतो तसंच विचारलं.
राग विनंतीपूर्वक सांगतोय तुम्हाला.
हा
रुद्रव्यापीचं चित्र तुम्ही रेखाटला, चित्र पाहता क्षणी ते चित्र तिच्या नयनात भरलं आणि तिला वाटू लागलं या स्थानापर्यंत आपण पोचावं.
होय हा हा
आता ज्या अर्थी तुम्ही ते चित्र रेखाटला त्या अर्थी तिथं तुम्ही गेलात, मग कृपया मला सांगा हे स्थान नेमकं आहे तरी कुठं?
होय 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 काशीतच या.
काय
हो राजाने या काशीतच या स्थानाचा.
काय ज्या काशीत माझं अधिपत्य आहे त्या काशीत हे स्थान आहे,
होय तर
मग मला कसं ज्ञात नाही? या स्थानापर्यंत तू पोचलीस असं तू म्हणतेस, हे चित्र तू पाहून तुला वाटते की इथं तू गेलीस, मग या स्थानापर्यंत मी तुला राजा असून मी कसा पोचलो नाही?
मला वाटतंय.
ही गंमत काय झाली, एकदा या काशीत पाऊस पाणी काही लागाकच नाही, अजिबात पाऊस नाही.
काय
पाऊस नाही तर लोक शेती कशी करतली, शेती नाही तर भात नाही, आणि भात नाही तर जप नाही. लोका लोक उपाशी तडपडाक लागली, तान्यान तळमळाक लागली. शंकराक राग इलो, राग इल्यावर हातात धरल्याने त्रिशूळ मारलो
काय
जमिनीत. त्या वक्तार असा नुसता आणि याचे उमाळेच्या उमाळे येऊक लागले तेव्हा तर ह्याच त्याका नाव पडला आता.
काही हरकत नाही.
असा तीर्थक्षेत्र मोठा असा आता.
ऐकलं आणि माझ्याही मनात उत्कंठा निर्माण झाली की या स्थानापर्यंत पोहोचावं.
काय सांगता?
या तीर्थक्षेत्राचा अनव्य लाभ मला घ्यायचा आहे. आता तुम्ही त्या स्थानापर्यंत गेलात, मला कृपया सांगा, या रुद्रव्यापीपर्यंत जाण्याचा मार्ग कुठला?
सगळा सांगतले, पण आधी एक सांगा, तुमचं अजून लगीन जाऊक नाही.
काय अजून झालेलं नाही, आताच भेट झाली.
तडे तडे लग्नाशिवाय जमाता नाही. आधी लगीन नाव का नाही मग तडे जाऊ या.
काही हरकत नाही.
काही हरकत.
मी प्रेम केलंय तुझ्यावर, निसर्गाला साक्ष देऊन वचन दिलंय, लग्न तुझ्याशीच करेल. अर्थात तुझ्या इच्छेसाठी प्रथमतः विवाह आणि नंतर तुझी ही इच्छा पूर्ण करूया.
आणि माझा विश्वास आहे आमच्या या लग्नाला होकार बाबा नक्कीच देतील.
हा, मार्ग काय?
पण एक लक्षात ठेवा, आधी लगीन नाही समजला मा?
हम्म.
लगीन झाला का हे बघा, हे चित्र काढलंय का वैशाख पौर्णिमा, आणि त्या पौर्णिमे दिवसच ह्या दिवसात जावचा असा थंयसर.
हा, काही हरकत नाही. या वैशाखी पौर्णिमे दिवशी जर आम्ही तिथं गेलो तर आमच्या मनातील मनोहितही परिपूर्ण होईल.
होय, सगळ्या काय त्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतले.
अगदी तुमच्यात परमेश्वरच मला दिसला.
त्याच्यापेक्षा तुमच्यात माका परमेश्वर दिसतो. तेव्हा एक काम करा, तुम्ही जाताला इथे ना, तुम्ही जा मागताला तर माका काही एक नको, पण फक्त म्हणजे तुम्ही जा काय देवाकडे मागताला ना तसला काय माका नको, फक्त माका दे माझा आशीर्वाद देवाक सांगा, तू आशीर्वाद दे माका म्हणून,
काय? आ? तुम्हाला काय हवंय? तुम्हाला तुम्हाला फक्त काय हवंय ते सांगा. म्हणजे तुमचा नमस्कार देवापर्यंत पोहोचता मी करायला हवा.
देवाचा आशीर्वाद माका होयो.
काही हरकत नाही. ही तुमची प्रांजळ सद्भावना मी तिथं पोहोचती करेन.
होय होय, बाकी आमका काही
अनंत उपकार झाले आमच्यावर. तेव्हा यांचा आशीर्वाद घेऊया.
देवाच्या देण आमच्या घरचा सगळा बरा असा, त्याच्यामुळे दुसऱ्याच्या वर कसा काय आम्ही अवलंबून नाही.
काही हरकत नाही. फार छान बोलला. तुमची ग्रंथिका झाली आणि आमचंही मन समाधानी झालं.
होय,
तेव्हा आमची आता एकच इच्छा परिपूर्ण करा.
देव बरा करीत, देवाचा तो काळजी करू नको, तुमची असाच इच्छा पूर्ण करीत, काही एक काळजी करू नको.
आता आम्ही येतो, आमच्या लग्नाला तुम्ही लवकर या.
होय, तुम्ही काही एक काळजी करू नका.
जरूर या.
देवाचा देव चमत्कार काही. बघल्यात मा परशुराम येरव परशुराम.